आपण इंग्लिश महिने व्यवहारासाठी आणि सण कार्यांसाठी मराठी महिने वापरतो. इतर देशामध्ये असं काही असतं की नाही कोण जाणे. मी मात्र अमेरिकेला रिचमंडला मुलाकडे आल्यानंतरही आपली ती अंगवळणी पडलेली प्रथाच वापरते. माझ्या इथल्या खोलीच्या भिंतीवर कालनिर्णय असतं. आता तर मला त्याचीसुद्धा गरज पडत नाही. फेसबुक उघडल्याबरोबरच आज नागपंचमी आहे हे कळतं आणि त्याचप्रमाणे फ्रेंडशिप डे आहे <laughs> हे देखील कळतं. नागपंचमीच्या दिवशीच फ्रेंडशिप डे हे फ्युजन मला खूप लोभस वाटतं. भारतात माझ्या गावाला आषाढस्य प्रथम दिवसे पाऊस पडला की नाही माहीत नाही, पण इथे मात्र पडला. मी आनंदाने शहारून आले. अरे, माझ्या कालिदासाला कसं कळलं मी रिचमंडमध्ये आहे ते? त्याने मेघदूताची, त्या मलयगिरीची, यक्षाची, त्याच्या पत्नीची आठवण इथे इथे माझ्यापर्यंत पोचवली. फेसबुकवर दारूच्या बाटल्या, फेसाळणारे चषक यांचे फोटो, टार्गट कविता पडल्या आणि लक्षात आलं, अरे च्या, गटारी आली. त्याच जोडीला होत्या झळझळणाऱ्या ज्योती, चमकदार समया, अगणित पणत्या, सात्विक प्रसन्न कविता, दीपपूजन, पुन्हा फ्युजन. आपली संस्कृती, आपली सामाजिकता, समजदारी इतकी लवचिक आहे की ह्या सर्वांचा आपण सहजतेने समावेश करून घेतो. नाराज होऊन न थांबता पुढच्या आशेच्या दैदिप्यमान किरणांकडे झेप घेतो. दिव्या दिव्यांच्या तेजाळणाऱ्या ज्योतींनी श्रावणाच्या आगमनाची चाहूल दिली. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे, ही श्रावणाची अजर अमर अशी निशाणी. पण ह्या वर्षी माझ्या भारतातल्या गावी पावसाने श्रावण पाळला नाही. धो धो अगड बंब कोसळला. अनेक आशा आकांक्षा नवांकुर नेस्तनाबूत केले. रिचमंडमध्ये मात्र ऊन पावसाचा खेळ चालू आहे. आत्ता आत्ता कडकडीत ऊन आहे तर तासाभरात ढग दाटून येतात. पावसाची सणसणीत सर येते. तरी बरं इथे अंगणामध्ये वाळवणं घालायची पद्धत नाही आहे, नाहीतर त्याचा लगदाच होईल.
इथलं आकाश नेहमी स्वच्छ निळभोर असतं, पण आता मात्र ते अनेक वेळेला अभ्राच्छादित असतं. इथले हवामानाचे अंदाज कधीच चुकत नाहीत. नेटवर बघूनच कार्यक्रम ठरवले जातात. नेहमीच निरनिराळ्या प्रकारची लहान मोठी वादळं इथे होत असतात. विजा भीतीदायकरित्या उभ्या कडाडत असतात. कधीही कुठेही पडतात. अजून तरी विजा कोसळून मृत्यू झाले आहेत किंवा घरं जळली आहेत ऐसं ऐकलं नाही. सगळी घरं लाकडी असतात. जळण्याचा धोका तर नेहमीचाच असतो. पण खिडक्यांच्या काचा फुटल्याचं मात्र मी नेहमी ऐकलं आहे. त्यामुळे घरासमोर पाचूचा गालिचा पसरलेला असला तरी त्या कोवळ्या तृणपात्यावरच्या मोत्यांची ओंजळ भरायला हात पसरून हनवटी उंचावून त्या सरींचे तुषार झेलायला घराबाहेर पडता येत नाही. काल मोह अनावर होऊन पावसाचे 4 फोटो घ्यायला मी डेकवर गेले तर नातवंड ओरडायला लागली, आजी आजी बाहेर नको जाऊस, घरात ये, आतमध्ये ये. पावसात जाणं अत्यंत धोकादायक असतं कोसळणाऱ्या विजांमुळे. इथे श्रावणासारखा पाऊस पडत असला ना तरी समर चालू आहे. सगळीकडे तरारलेली हिरवी गार भरगच्च झाडी आहे. फुलं बहरलेली आहेत. मला पत्री गोळा करण्याचे माझे ते लहानपणीचे दिवस आठवले. मुबलक पत्री फुलं आहेत, पण उजाडण्याच्या आधी गुपचूप ती तोडून देणारे पेन्शनर ते मात्र इथे नाहीत. त्यांची कमतरता मला खूप जाणवते हं. इथले मॉल्स ओसंडून वाहत आहेत. समर एंडचे सेल लागले आहेत. 31 ऑक्टोबरला हॅलोवीन साजरा करतात. श्रावणातच मॉल्स चेटकिणी, हडळी, भूतं, हाडांचे सापळे, कवट्या, कोळ्याची जाळ्यो ह्यातल्या अनेक प्रकारांनी सजली आहेत. नारिंगी भोपळे आलेले नाहीत, अजूनही ते शेतातच आहेत. पण भोपळ्याच्या आकाराच्या शोभिवंत बरण्या, वाडगे ह्यांनी दुकानं भरली आहेत. जास्तीत जास्त भीतीदायक वस्तू मांडून हॅलोवीनची तयारी सुरू आहे. भारतातल्या माझ्या गावात मंदिरांसमोर रांगा लागल्या असणार. फुलं, कापूर, उदबत्त्या, निर्माल्य यांचा तृप्त सुगंध पसरलेला असणार. मंगल वातावरण असणार. श्रावणात काहीतरी गोडाचं करावं म्हणून मी करंज्या केल्या. इथे ना घरात धूर साठला तर लगेच घरातला फायर अलार्म वाजायला लागतो आणि मग धडाधड दारात ॲम्ब्युलन्स, आगीचे बंब, पोलीस सगळे येऊन ठेपतात. ते सगळं टाळण्यासाठी किचनच्या बाजूचं पाठीमागचं दार मी उघडून टाकलं.
धूर बाहेर जावा म्हणून. 4 दिवसांनी घरात जाड्या जाड्या ढोल्या निळ्या रंगाच्या घरमाशा एवढ्या घरात घुसल्या होत्या. आम्ही ह्यांना आषाढ माशी म्हणतो. आषाढातल्या माशा श्रावणात घरात घुसल्या होत्या. त्यांना पिटाळून लावायला आम्ही कापूर जाळून घरभर फिरवतो. पण आमच्या स्किटलला, म्हणजे आमच्या बुबूला कापराच्या वासाची ॲलर्जी आहे. मग काय, Lavender oil, tea tree oil असं काय काय त्याच्या आवडीचे सवयीचे दिवे घरात लावले. पण माशा कसल्या दाद देत आहेत. मग एक दिवस नात आणि मी, आम्ही दोघीच घरात असताना माशा मारायचा कार्यक्रम पार पाडला. सगळे घरी आल्यावर, हां मग काय केलं तुम्ही आज घरी, या त्यांच्या प्रश्नाला मोठ्या अभिमानाने आम्ही उत्तर दिलं, माशा मारल्या. <laughs> माशा मारणं सोपं काम नाही आहे हो, स्वानुभवाने सांगते. नाना पाटेकरांच्या त्या प्रसिद्ध संवादाची सारखी आठवण येत होती. फक्त मच्छरच्या जागी मक्खी घालायची. इथे रिचमंडमध्ये कृष्णश्याम मेघ आहेत. घननीळ बरसतोय. सांज सावळी सावळी आहे. ऊन पावसाचा लपंडाव चाललाय. हिरवा मोर पिसारा डौलाने आसमंत व्यापून राहिलाय. विविध प्रकारची स्थानिक फुलं बहरली आहेत. त्यात आपले परिचित गुलाब, सूर्यफुलं हे पण आहेत. पण सणांचा झपूर्झा नाही. पंचारती झांजांसह आरती नाही. नटून थटून पूजेचे तबक घेऊन जाणाऱ्या स्त्रिया नाही. खरं म्हणजे इथे चिटपाखरू नाही. निर्मनुष्य रस्ते आणि घनदाट झाडीने वेढलेली नीरव शांतता. पण हेच तर ते फ्युजन आहे. अमेरिकेतील एक गाव आणि तिथे तिथे माझा मराठमोळा श्रावण. श्रावण हा महिना थोडाच आहे. तिथे एक चित्तवृत्ती, आनंदाचं रत्नजडित झाड, परंपरेची नाळ, संस्कृतीचा अखंड स्रोत आहे. तो तो आपल्या मनात असतो, नसा नसातून वाहत असतो आणि जगभरात आपण कुठेही गेलो ना तरी तो आपल्याबरोबर आपल्यामध्येच तर असतो. म्हणून मग ते रिचमंड असो की रत्नागिरी, श्रावण कायम आपल्या मनात.